वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी पंतप्रधान मोदींवरती टीका केलेली आहे. पंतप्रधान मोदींनी देश संपवल्याचं प्रकाश आंबेडकर म्हणतायत. भाजपासह झेंडा सुद्धा संपवला, चिन्ह बाकी ठेवला असल्याचं प्रकाश आंबेडकर म्हणतायत. संघाच्या मानेवरती बसलेलं मोदींचं भूत उतरवण्यासाठी निघालोय असं सुद्धा वक्तव्य आंबेडकर यांनी केलंय.
मोदीने संघही संपवला, भारतीय जनता पक्षही संपवला, फक्त झेंडाही संपवला, पण निवडणुकीसाठी चिन्ह राहतं, ते चिन्ह फक्त ठेवलेलं आहे. अशा ह्या परिस्थितीमध्ये अशा ह्या परिस्थितीमध्ये पक्ष टिकले तर देशाचं एकोपा टिकतो अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून आता संघानेच निर्णय घेतला पाहिजे आणि सनातन्यांनीच निर्णय घेतला पाहिजे की त्यांनी मोदीचं हे भूत स्वतःच्या मानेवरनं उतरवायचं का? मी आवाहन केलं आहे की त्यांनी त्यांच्या मानेवरती बसलेलं जे भूत आहे ते आम्ही उतरवायला निघालेलो आहोत, तेव्हा संघाने त्याच्यामध्ये मदत करावी हे आवाहन आम्ही केलेलं आहे.